सोलापुरातील हिंदू जन आक्रोश मोर्चात काँग्रेस भाजपचे उमेदवार झाले सहभागी सोलापूरमध्ये कर्नाटकातील नेहा हिरेमठ प्रकरणी सकल हिंदू समाजाच्या वतीने हिंदू आक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते या मोर्चाचे चार हुतात्मा चौका सभेमध्ये रूपांतर झाले यावेळी काँग्रेस महाविकास आघाडीच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे आणि भाजप महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते हे दोन्ही लोकसभेचे उमेदवार सहभागी झाले होते कर्नाटकातील नेहा हिरेमट आणि मानखुर्द मधील पूनम क्षीरसागर यांच्या हत्येच्या निषेधार्थ सोलापुरात हा मोर्चा काढण्यात आला होता महिलांची प्रचंड मोठी उपस्थिती या या मोर्चात होती घटनेतील मारेकरांना फाशीची शिक्षा व्हावी तसेच लव जिहादवर सरकारने बंदी घालावी अशी मागणी करण्यात आली कृषी मोर्चाचं नियोजन केलं होतं की कर्नाटक हुबळी येथे नेहा हिरेमठ या एका हिंदू भगिनीला एका जिहादेने भुसकून हत्या केली आणि तिने लव जिहदला बळी पडली नाही म्हणून त्यासाठी तिला म्हणजे ती हिडो बघू वाटत नाही असलं तिला त्या, त्या प्रकारे त्याला खलास केलेला आहे त्यासाठी आम्ही सर्वांनी एकत्र येऊन या मोर्चाचं आयोजन केलं मोर्चा बाळवस्मांना निघाला होता लक्की चौक करत आपल्या इथं इथं विसर्जन झालेलं आहे मोर्चा शांततेत पार पडलेला आहे दोन्ही पक्षाचे जे उमेदवार आहेत लोकसभेचे ते देखील आले होते त्यांची काय भूमिका होती त्यांनी काय भूमिका मांडली का केवळ फक्त उपस्थिती लावली नाही त्यांनी आले त्यांची उपस्थिती लावली पिकडन प्रणित बी आलती आणि रामबो बी आपल्या इथे आलती आणि सर्वांनी रामबो तर पुढेपासूनच या मोर्चामध्ये सहभागी होते आणि त्यांनी इथपर्यंत येऊन उपस्थिती दाखवली आणि प्रणदीप शिंदे येऊन बसल्या आणि त्यांनी निघून गेला काय मागणी आहे सरकारकडे किंवा केंद्र सरकारकडे केंद्र सरकारला आता तीन ती, तीन तीन वेळा आता मोदी सरकार बसणार आहे त्यावेळेला आम्ही लव लव जिहादवर कायदा करा याशी आम्ही मागणी जोर पकडलेली आहे गेल्या वेळेलासुद्धा पूर्ण महाराष्ट्रातनं मोर्चे निघाले होते त्यावेळेलासुद्धा त्यांनी कायदा केलं कायदा करतो म्हणून आम्हाला आश्वासन दिलं आणि आता यावेळेला जवळ त्यांनी का, बसल्यानंतर कायदा करतील त्यांच्या भूमिका त्यांच्या वैयक्तिक भूमिका या मोर्चा इव्हन ते हिंदू धर्माचा अभिमान होऊन ठेवून आले असेल त्यांच्या ते हे मोर्चा बघा हे व्यक्तीच आणि पक्षाचा काही संबंध नाही आपल्या एकूण एक सनातन धर्मीय हिंदू धर्मीय एकत्र यावा त्या कृत्याला निषेध द्यावा एवढाच आमचा उद्देश होता बाकी काय